ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
वा वा वा.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
वा
ज्योत जगा दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले.
वा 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 वा,
मैं तो राधा हो गई बदनाम रे, हरि भजन बिना हुई नीलाम.
क्या बात है. वा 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 कैलास महाराज.
मैं तो राधा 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 राधा,
हा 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 वा, क्या बात है.
मैं तो राधा हो गई बदनाम रे, हरि भजन बिना हुई नीलाम रे. दास नारायण नारायण, दास नारायण हो गया पावन, चरणों में ले ले.
वा वा वा, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, ओ बंसी वाले, ओ बंसी वाले. जोरदार टाळी एकदा, जोरदार. एक गवळण महाराज कैलास महाराजांची फेमस झाली आणि एका एका गवळणीनं एका गवळणीमुळं अख्ख्या महाराष्ट्राने कैलास महाराजाला डोक्यावर घेतलं. ही ताकद संतांच्या अभंगाची आहे. एक अभंग, एक गवळण माणसाचं जीवन बदलू शकते. सिल्लोड भोकरदन तालुक्यामध्ये कैलास महाराजाला सप्त्याला सांगायचं म्हणलं तरीही सांप्रदायिक लोक राजकारण करत होते.
जाऊ द्या म्हणायचे, म्हणजे इग्नोर करायचे थोडक्यात, इग्नोर. पण जे लोक इग्नोर करत होते ना तेच आज कैलास महाराज एक दिवस तरी आपल्या गावात यावत म्हणून वेटिंगला आहेत महाराज. हा हा दिस जातील दिस येतील. हा, कोणाचे दिवस सारखे राहत नसतात. सरस्वतीनं त्यांच्या कंठामध्ये प्रवेश केला आणि आज महाराज ही गवळण माझ्या स्वतः आपल्या चित्रकूट धाम चॅनलवरती टाकली होती. उत्तर प्रदेशवरून सुद्धा लोकांचे फोन आले की एवढा सुरेल आवाज आहे कोणाचा. गायक किती कमी आहेत सज्जन हो, पण प्रत्यक्ष कंठात सरस्वती फार कमी लोकांच्या बसलेली असते. त्यामध्ये आदरणीय आमचे कैलास महाराज आहेत. पहा, त्या गवळणीला माझ्या कृष्ण परमात्म्यानं वेड लावलं. रोज गवळणी काही ना काहीतरी बहाणे करायच्या आणि यशोदेच्या घरी यायच्या. यशोदेनं सांगितलं, लाला आता रोज घराने कुठपर्यंत तुझे सहन करावा, आता एक काम कर राजा, उद्या जाई राना सवे घेवनी गोधना, हा घेवनी गोधना सवे घेवनी गोधना, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, यार तुम्ही गाया घेऊन सारे हे गोपाळ रानात या, या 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 तुम्ही गाया घेऊन सारे. ए खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, धेनू सावळा जग जेती धेनू सावळा जग. ए राधे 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 मुकुंद मुरारी, हे राधे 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 मुकुंद मुरारी, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, धनु सावळा जग जेती धनु गाई चालल्या वनाप्रती, गाई चालल्या वनाप्रती, गोधने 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 चारावया जातो सारंग पा, चारावया जातो सारंग पाणी.
आता आली की हो भैरवी, चारावया जातो सारंग पाणी. बाबा असं उचलायचं आणि त्याला तिथं नेऊन मांडायचं असं नाही जमत. हा, त्याला असं हळूहळू न्यावं लागतंय टप्प्या टप्प्याने. आधी खांद्यावर घोंगडी द्यायची, पुन्हा काट्यात गाडी गाई पुढे घालायच्या आणि मग काला करायचा. बाबाला वाटतं डायरेक्ट गाडगं फोडावं, मट्टी गडबड झाली त्यांना गाडगं फोडायची. सुंदर वेगवेगळे खेळ सुरू झाले. इटी दांडू चेंडू लगोरी नानापरी खेळ मांडी येला यमुनेच्या तीरी. खेळ खेळून खेळून गोपाळ थकले कैलास महाराज. आणि मग सगळ्यांनी तक्रार केली, खांदी भार पोटी भूक, काय कीर्तनाचे झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या आणि त्याचा प्रसाद करून सगळ्याच्या मुखामध्ये देवानं भरवला. सज्जनो, भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो हो. बिभ्रत विनुम जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मश्रुण कवलम तित्फलानिंगुलेषु तिष्ठन्मध्ये सुपरिसुहृदो आसेन नर्म विश्वही स्वर्गे लोके मिशति भुज यज्ञ भुगबाल केली. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली
आ विठ्ठल जय जय विठ्ठल. सिंके लांबविले दोरी होतो तिघाचे मी वरी.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून वाहतीच्या धारा दोहीच्या कोपरा.
तुका म्हणे हाची खोका.
वारे दोहीकडे मुख पसरून तुका म्हणे हाची ठोका.
तुम्ही
वारे कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश.
काला वाटू एकमेका वैष्णवनिका
वाकुनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटू एकमेका वैष्णवनिका.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही.